मित्रांनो, आपण जी अपूर्णांकाची सिरीज सुरू केली आहे त्या सिरीजमधील आपण अपूर्णांकातील आज पुढचा उपघटक शिकणार आहोत आणि पुढचा उपघटक आहे मित्रांनो आपल्याला अपूर्णांकाची पट. आतापर्यंत आपण सममूल्य अपूर्णांक, परत त्याचबरोबर छेद समान कसा करायचा, समछेद, भिन्नछेद अपूर्णांक, त्याचबरोबर अपूर्णांकाची बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार ह्या सर्व क्रिया आपण अपूर्णांकाच्या पाहिलेल्या आहेत. आणि आज आपण याच अपूर्णांकामधील आणखी थोडासा महत्त्वाचा भाग म्हणजे अपूर्णांकाची पट. आपल्याला ज्यावेळेस संख्यांच्या मोठ्या संख्या दिल्या जातात आणि त्यावेळेस त्याचा पाऊण भाग काढा, निमपट काढा, दुप्पट करा, चौपट करा, तीनपट करा, अशा प्रकारचे प्रश्न ज्यावेळेस विचारले जातात त्यावेळेस मुलं गोंधळून जातात. दुप्पट करणं सोपं आहे, निमपट कसं करायचं हे सुद्धा सोपं आहे, पण फक्त आपल्याला त्या संकल्पना किंवा संबोध समजणं खूप गरजेचं आहे. चला तर मग आज आपण ते संबोध शिकून घेऊया. आणि नक्कीच हा माझा व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पहा मित्रांनो, तर आज आपण शिकणार आहोत अपूर्णांकाची पट. आता अपूर्णांकाच्या पटीमध्ये कुठले कुठले महत्त्वाचे संबोध येतात ते पाहून घ्या. तर निमपट, त्यानंतर दुप्पट, त्यानंतर तीनपट आणि चौपट किंवा चारपट म्हणतील याला. तर अशा प्रकारचे जे संबोध आहेत. तर मित्रांनो, निमपट म्हणजे काय करायचं असतो आपल्याला, अर्धा भाग करायचा असतो. निमपट म्हणजे काय तर अर्धा. उदाहरणामध्ये दहाची निमपट किती, तर दहाच्या अर्धे किती होतात, तर दहाच्या अर्धे पाच होतात, म्हणजेच ते निमपट. लक्षात ठेवा, निमपट म्हणजेच किती भाग, तर अर्धा भाग. त्यानंतर दुप्पट, दुप्पट म्हणजे काय, तर दोन वेळा, समजा पाच संख्या दिली आहे, पाचची दुप्पट किती, तर म्हणजे पाच आणि पाच दोन वेळा घ्यायचे आपल्याला. पाच आणि पाच किती होणार, दहा होणार आहेत. म्हणजे ही झाली आपली दुप्पट. दुप्पट म्हणजे किती वेळा, तोच अंक आपल्याला दोन वेळा असणार आहे, दोन वेळा घ्यायचा आहे. त्यानंतर तीन पट, तीन पट म्हणजे तीन वेळा. समजा पाच दिले असेल तर पाच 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 आपल्याला तीन वेळा घ्यायचे, म्हणजे तीन पट झाली, म्हणजे पाच त्रिक पंधरा, म्हणजे हे तीन वेळा आपल्याला घ्यायचे. आणि त्यानंतर चौपट, चौपट किंवा त्यालाच आपण चार पट म्हणतो. आणि चौपट म्हणजेच दिलेली संख्या ही आपल्याला चार वेळा घ्यायची आहे आणि चार वेळा घेऊन ती किती होतात ते आपल्याला शोधायचे. तर हे आपले महत्त्वाचे संबोध आहेत, निमपट, दुप्पट, तीनपट, चौपट. आणि आपल्याला इतर पण माहीत आहेत की पावपट, पाऊणपट असे सुद्धा आपल्याला प्रश्न विचारू शकतात. पण शक्यतो पाव आणि पाऊण पटावरचे प्रश्न विचारले नाही, डायरेक्ट ते अपूर्णांकामध्ये आपल्याला विचारलेले आहेत. म्हणजे कसा, समूहाचा एक छेद चार पट किती, म्हणजे हा किती झाला, पावपट आपल्याला काढायचा आहे. अपूर्णांकाचा तीन छेद चार पट किती, म्हणजे आपल्याला पाऊण पट काढायचा, पाऊण भाग काढायचा आपल्याला त्याचा दिलेल्या संख्येचा. समूहाच्या संदर्भात तुम्हाला कधी दोन छेद तीन पट अशा प्रकारची गणितं आपल्याला परीक्षेमध्ये विचारली जातात, तर ती गणितं आपल्याला सोडवावी लागतात मित्रांनो. तर पहा, तर तशा गणितांचा आपण या ठिकाणी सराव करणार आहोत. पहा मित्रांनो, तर एक नंबरचा आपण गणित पाहू. सोळा समूहाचा निमपट किती? निमपट किती? सोळा या समूहाची निमपट किती? आताच आपण शिकलो मित्रांनो निमपट. निमपट म्हणजेच किती? तर अर्धा, बरोबर की नाही? मग उत्तर सोडवताना काय करायचं आपल्याला? सोळा, तर हे सोळा आणि त्याची निमपट, निमपट म्हणजे किती? अर्धा. आणि अर्धाच आपण कसा दाखवतो? एक छेद दोन. म्हणजेच याची जी मांडणी आहे ती मित्रांनो आपल्याला एक छेद दोन न गुणायचे, म्हणजे सोळाला एक छेद दोन न गुणायचे. हे आपण या पद्धतीने पाहणार आहोत. आपला तोंडी पण उत्तर येईल. सोळाची निमपट म्हणजे सोळाच्या अर्धे किती? तर आठ. आठ आणि आठ सोळा होतात. पण हे सुद्धा गणित आपण कशा पद्धतीने सोडवू शकतो? तर पहा, सोळा गुणिले निमपट, निमपट म्हणजे अर्धी. आता या ठिकाणी आपण काय करायचे, या सोळाला दोन न भागायचे. हा छेदामध्ये आहे, बरोबर की नाही? आपण गुणाकार शिकला, याच्या छेदात काय आहे? एक आहे, याच्या छेदात इथं दोन आहे. मग गुणाकार आपण इथं करू शकतो डायरेक्ट. इथं तुम्ही दोन न भाग पण डायरेक्ट देऊ शकता, असं काही नाही. पण सोळा एके सोळा आणि एका दोन्ही दोन, म्हणजे या ठिकाणी आपण काय केला? भागाकार. आता भाग दिल्याच्या नंतर काय होईल? बे एके बे आणि बे आठी सोळा, म्हणजे आपलं उत्तर किती आलं मित्रांनो? आठ आलं. जे आपण तोंडी पण काढलं होतं की सोळा समूहाची निमपट किती, तर निमपट किती आहे? आठ. हेच आपल्याला आकृतीच्या साहाय्यानं पण आपल्याला समजून घेता येईल. आता आकृतीच्या साहाय्याने जरी आपण समजून घ्यायचं म्हणलात तर मी या ठिकाणीच काही स्टार काढतो. तर बघा या ठिकाणी चार एक चार, चार दोन आठ, चार चार बारा, चार चौक सोळा. आता सोळा समूहाची निमपट, निमपट म्हणजे इथे दिलेल्या बघा दोन दोन चार, प्रत्येक रांगेत चार चार आहेत. मग याची जर निमपट करायची असेल तर याचे दोन भाग करायचे, अर्धा भाग वरचा अर्धा भाग खालचा. आता वरच्या भागात एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, आठ आहे. अशा पद्धतीने आपल्याला आकृतीच्या साहाय्याने पण आपल्याला याचे निमपट करता येतील आणि अशा प्रकारे आपल्याला गणिताची सोडवणूक पण आपल्याला करता येईल. दुसरं गणित पहा मित्रांनो, तर सहाची दुप्पट किती? सहाची दुप्पट किती?
आता सहाची दुप्पट, दुप्पट म्हणजे आता शिकले मित्रांनो, दुप्पट म्हणजे किती, दोन वेळा, म्हणजे सहा सहा दोन वेळा. या ठिकाणी आपण असं दाखवू शकतो एक दोन तीन चार पाच सहा, तीन आणि तीन सहा, हे एक वेळा झालं आणि हे दोन वेळा, म्हणजे या ज्या रांगा आहेत ते किती वेळा झाल्या मित्रांनो, तर दोन वेळा झाल्या, या सहा आणि या सहा, मग सहा आणि सहा किती झाल्या बारा. आकृतीच्या सहाय्यानं पण करता येईल. आणि आपल्याला सहाची दुप्पट, दुप्पट म्हणजे दोन वेळा, म्हणजे सहा गुणिले दोन आणि बरोबर सहा दोन्ही बारा झालं आपलं उत्तर. पटाच्या संदर्भामध्ये सहा गुणिले दोन बारा. असंच आपल्याला समजा सातची तिप्पट किंवा तीन पट, तिप्पट किती, आता तिप्पट म्हणजे किती, तीन वेळा, तर तीन वेळा करायचे म्हणजे आपण सात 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 याच्या या आकृतीसारखे आपण सात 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 तीन वेळा घेऊ शकतो किंवा डायरेक्ट गणिती रूपात पण आपण मांडणी करू शकतो. सात गुणिले तीन बरोबर सात त्रिक एकवीस, म्हणजे आपली तिप्पट किती येणार आहे, सातची तिप्पट आपल्याला एकवीस हे उत्तर आपल्याला मिळणार आहे. तर अशा प्रकारचे मित्रांनो आपल्याला निमपट, दुप्पट, तिप्पट असे आपल्याला गणित विचारतात. त्यानंतर पहा, तर आपल्याला आणखी वेगळ्या प्रकारची गणित विचारू शकतात. कशी पहा, चोवीस या संख्येचा दोन छेद चार भाग किती किंवा चोवीसचा दोन छेद चार भाग किती, तर हे सुद्धा आपल्याला अपूर्णांकामध्ये मांडता येईल मित्रांनो. आता चोवीस, हे चोवीसला चोवीस आपण लिहिले. आता संख्येचा दोन छेद चार भाग म्हणजे ह्याला काय करायचंय, दोन गुणिले चार, दोन गुणिले चार. आता याच्या छेदामध्ये काय नाही म्हणजे काय आहे, एक आहे. आता आपण गुणाकार करू शकतो. बघा चोवीस दोन्ही किंवा इथं बे न गुणा, बे चौक आठ, बे दोन्ही चार आणि एका चारी चार. आता इथं पण आपल्याला भागाकार करता येतो. चाराच्या पाड्यात चार पण येतात आणि आठ पण येतात, म्हणजे चार नाही काय आहे, विभाज्य आहे संख्या, म्हणून चार एके चार, चार एके चार, चार दोन्ही आठ, म्हणजे आपलं उत्तर किती आला, बारा हे आपलं उत्तर आलं. किंवा इथंच तुम्ही पूर्ण भाग देऊ शकला असतात, चार एके चार, चार संक चोवीस, कारण हे भागाकारामध्ये आहेत, दोन्ही भागाकाराच्या रूपात असल्यामुळे इथं पण भाग दिला जातो, चार संक चोवीस आणि सहा दोन्ही बारा, असं पण आपल्याला उत्तर काढता येईल. तर समूहाच्या संदर्भामध्ये आपल्याला असा विचार करता येईल. किंवा पुढचं एक गणित पाहूया आपण.
पस्तीस या संख्येचा दोन छेद पाच पट किती? आता काय विचारलं आपल्याला? पस्तीस या संख्येचा विचारलाय. पस्तीसचा पहा मित्रांनो, मग पस्तीस मग पस्तीस गुणिले दोन छेद पाच पट काढायचे आहे, म्हणजे दोन छेद पाच. याच्या छेदात काही नाही म्हणजे काय एक आहे. कोणत्याही संख्येच्या छेदामध्ये काही जरी नसेल तरी एक हा असतोच त्याचा छेद. म्हणून आता पाचनं इथं अगोदर असा गुणाकार पण करू शकता, किंवा जर पाचानं जर इकडे जर भाग जात असेल तर आपण पाचानं भाग देऊन घ्यायचा. हे पाच एके पाच, पाचाच्या पाड्यात सात नंबरला पस्तीस येतात, पाच सात पस्तीस. आता राहिला काय? सात गुणिले दोन, म्हणून इथं आपण सात गुणिले दोन आणि सात दोन्ही चौदा, म्हणजे पस्तीस या संख्येचा दोन छेद पाच पट किती झाला तर तो झाला मित्रांनो चौदा. तर अशा प्रकारची गणितं आपण अपूर्णांकाची पट या बाजू संदर्भामध्ये आपण या ठिकाणी अशी बनवू शकतो आणि अपूर्णांकाचा पट आपण ठरवू शकतो. कशाही पद्धतीची गणिते येऊ द्या, आपला जर हा जर संबोध कळाला असेल गुणाकाराचा पट करताना आणि गुणाकार करून तो आपल्याला सोडवायचा असेल, किंवा बऱ्याचदा तुम्हाला भागाकाराचा पण विचारतील की भागाकाराचा कसा काय, तर एका विद्यार्थ्याकडं चोवीस चॉकलेट आहेत, जर ते चॉकलेट तिघांनी समान वाटून खाल्ले तर प्रत्येकाला किती चॉकलेट मिळतील, तर ते सुद्धा आपल्याला या ठिकाणी दाखवता येईल. किंवा एक तृतीयांश विद्यार्थ्यांनी वाटून खाल्ले असा जर प्रश्न विचारला तर प्रत्येकाला किती विचार मिळाले असा सुद्धा प्रश्न ते विचारू शकतात. त्यावेळेस आपण इथं चोवीस गुणिले एक तृतीयांश येईल आपलं, आणि एक तृतीयांश येऊन एक तृतीयांश म्हणजे एक छेद तीन येईल, आणि त्यावेळेस आपण तो सोडू, म्हणजे प्रत्येकाला आपल्याला आठ त्रिक चोवीस चॉकलेट मिळालेले समजतील. तर अशा प्रकारे आज आपण अपूर्णांकाची पट हा उपघटक अभ्यासला.